हाय, मी अस्मिता. सगळ्यांच्या घरी नेहमीच उपलब्ध असणाऱ्या रव्यापासून आज आपण अगदी सोपे पटकन करता येणारे दोन गोड पदार्थ करणार आहोत. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि यामध्ये मी एक वाटीभर बेसन घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून हे रवा आणि बेसनाचं मिश्रण आपण पाच एक मिनिटासाठी असं कोरडंच भाजून घेऊया. तर इथे आपण करायला अगदी सोपी, झटपट होणारी, तोंडात टाकताच विरघळणारी अशी मस्त चवीची रवा बेसन बर्फी करतो आहोत, तेही कमीत कमी तुपाचा वापर करून. सुरुवातीला रवा आणि बेसन अजिबात तूप न घालता असं कोरडं भाजून घेतलं की एकतर भाजायला अजिबात त्रास होत नाही आणि गरजेपेक्षा जास्त तुपाचा वापर होत नाही. तर इथे साधारण पाच एक मिनिट हे रवा बेसनाचं मिश्रण मी भाजून घेतलेलं आहे. हळूहळू खमंग सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, त्यातलं थोडंच तूप घालून घेते आणि दोन ते तीन चमचे तूप बाजूला ठेवून देते. सुरुवातीला आपण हे कोरडंच भाजून घेतल्यामुळे तूप घातल्यावरही आपल्याला भाजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजलं जातं. तूप घातल्या घातल्या याचे थोडे गोळे होतात, ते व्यवस्थित चमच्यानी मोडून घ्यायचे आणि अजून या पिठाचा थोडासा रंग बदलेपर्यंत हे आपण भाजून घेऊया. तर साधारण पाच एक मिनिट अजून भाजल्यावर तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे, पीठ बऱ्यापैकी भाजलं गेलेलं आहे, जवळजवळ नव्वद टक्के भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन तीन चमचे तूप जे बाजूला ठेवलं होतं ते घालून घेऊया. असं दोन टप्प्यामध्ये तूप वापरलं तर गरजेपेक्षा जास्त तूप वापरलं जात नाही. एक वाटी रवा, एक वाटी बेसन असं दोन वाट्यांसाठी आपण इथे फक्त अर्धा वाटी तूप वापरलेलं आहे. आता पुन्हा फक्त दोन ते तीन मिनिट हे आपण भाजून घेऊया. तर साधारण दोन ते तीन मिनिटातच तुम्ही बघू शकता ह्याला तूपही सुटायला लागलेलं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट भाजून झालेलं आहे. या रवा बेसन वडीला अगदी मावा घातल्यासारखी चव यावी म्हणून यामध्ये मी पाव वाटी मिल्क पावडर घालते आहे. मिल्क पावडर घालणं अगदी ऑप्शनल आहे. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल किंवा तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरी चालू शकतं, पण थोडी अशी मिल्क पावडर घातली की वडीच्या चवीत नक्कीच फरक पडतो. त्यामुळे जर शक्य असेल तर नक्कीच मिल्क पावडर घालून ट्राय करून बघा. आता ही मिल्क पावडर आपण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याचे काही गोळे झाले असतील तर तेही मोडून घेऊया. तर इथे आपलं वडीचं अगदी परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. एका दुसऱ्या ताटामध्ये हे मिश्रण मी थोडं गार होण्यासाठी काढून घेते. आता त्याच कढईत मी एक वाटी आणि अगदी थोडी वर म्हणजे दोन चमचे साखर घेतलेली आहे. आता यामध्ये फक्त साखर बुडेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. आता या साखरेचा आपल्याला एकतारी पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे आपल्याला असं सतत ढवळत राहायचं. तर साधारण दोन एक मिनिटातच इथे साखर वितळलेली आहे आणि याला असा फेस यायला लागलेला आहे. साखर वितळली की गॅसची फ्लेम अगदी लो करायची, कारण साखर वितळल्यावर अगदी एखाद मिनिटातच पाक तयार होतो.
आता आपण चेक करूया पाक झाला आहे का. तर चमच्याने असं थेंब खाली पडतात तेव्हा शेवटचा थेंब असा जर थांबून थांबून पडला तर समजायचं पाक व्हायला आलेला आहे. आता आपण बघूया पाक झाला आहे का. बोटाने दोन बोटाच्या चिमटीमध्ये आपल्याला एक तार दिसते आहे, म्हणजे आपला पाक इथे अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आपल्याला एक तारीच पाक बनवायचा आहे. गॅसची फ्लेम आता बंद करते आणि यामध्ये आपण पाव चमचा वेलची जायफळ पूड घालून घेऊया. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि भाजून ठेवलेलं रवा बेसनाचं मिश्रण यामध्ये घालून घेऊया. सुरुवातीला याचे थोडे गोळे होतात, पण गोळे अगदी सहजरित्या मोडतात, त्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. सुरुवातीला जरी हे मिश्रण थोडं पातळ वाटलं तरी जसं जसं गार होईल तसं घट्ट होत जातं, त्यामुळे त्याचंही टेन्शन घ्यायचं नाही. तर इथे सगळे गोळे अगदी व्यवस्थित मोडलेले आहेत आणि परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. इथे एका चौकोनी ट्रेला मी थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेतलं आहे आणि त्यामध्ये बटर पेपरही टाकून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही कुठलंही ताट घेऊ शकता आणि त्याला तूप लावून ग्रीस करून घेऊ शकता. फक्त ही तयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे शेवटी घाई होत नाही. ट्रे हाताने थोडासा टॅप करून घेऊया, म्हणजे मिश्रण सगळ्या बाजूला व्यवस्थित पसरेल. वर थोडा काजू बदामाचा किस घालून घेते, म्हणजे वडी दिसायलाही खूप छान दिसते. ट्रेमध्ये टाकल्या टाकल्या वडी आपल्याला लगेच कापता येत नाही, कारण मिश्रण बरंच पातळ असतं, त्यामुळे फक्त दहा मिनिट हे आपल्याला असं सेट होऊ द्यायचं आहे. दहा मिनिटातच हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट होतं, त्यामुळे आपल्याला वडी व्यवस्थित कापता येते. दहा मिनिट हे आपण असंच ठेवून देऊया. तर साधारण दहा मिनिटातच मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि वडी सहज कापता येत आहे. तर चौकोनी आकारात ही वडी मी कापून घेते आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वडी कापून घेऊ शकता. आता कापून झाल्यावर एखाद तास ही वडी अशीच ठेवून द्यायची, म्हणजे वडी अगदी परफेक्ट सेट होते. साधारण एखाद तासामध्ये बर्फी अगदी व्यवस्थित सेट झाली आहे, छान कडक झाली आहे. आता ही एका दुसऱ्या ताटात मी काढून घेते. असा बटर पेपर लावल्यामुळे दुसऱ्या ताटात काढून घेणं अगदी सोपं झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, सुरी लावताच त्याचे सगळे पीस असे वेगळे झालेले आहेत आणि इथे आपली बर्फी अगदी परफेक्ट सेट झालेली आहे. अगदी हलवायाकडे मिळते त्याहीपेक्षा उत्तम चवीची बर्फी तयार होते. तर अशी ही घरात असलेल्या साहित्यांपासून होणारी सहज सोपी बर्फी नक्की करून बघा, चवीला अतिशय उत्तम लागते. प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे या प्रमाणात केली तर तुमची ही बर्फी अशीच परफेक्ट होईल. ही रवा बेसनाची बर्फी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता आपण लगेच वळूया रव्याच्या दुसऱ्या अगदी सोप्या पदार्थाकडे. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तीन चमचे साजूक तूप गरम करून घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पाव वाटी रवा घालून घेते. रवा तुम्ही बारीक किंवा जाड कुठलाही रवा घेऊ शकता.
आता हा रवा आपल्याला साधारण तीन ते चार मिनिट भाजून घ्यायचा आहे. खूप अगदी लालसर रंग होईपर्यंत भाजायचा नाही आहे, थोडासा रंग बदलेपर्यंत फक्त भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोडा थोडा रंग बदलायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण काही बदामाचे काप घालून घेऊ. बदामाचे कापही आपण रव्यासोबत एखाद मिनिटभर परतून घेणार आहोत. आणि यात मी आता दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालून घेते. डेसिकेटेड कोकोनट तुमच्याकडे नसेल तर सुकं खोबरं तुम्ही किसून थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि ते घाला. तेही आपण एखाद मिनिट परतून घेऊयात. आता यामध्ये मी गरम केलेलं दूध घालून घेते. हे साधारण पाऊण लिटर दूध आहे. दूध अगदी सावकाश घालायचं, कारण रवाही गरम आहे, दूधही गरम आहे, त्यामुळे हातावर दुधाचे थेंब उडू शकतात. तर इथे आपण अगदी पटकन होणारी रव्याची खीर करतो आहोत. रवा दुधामध्ये जसा जसा शिजेल तशी खीर घट्ट होत जाते, त्यामुळे सुरुवातीला जरी ही खीर पातळ वाटत असली तरी खीर रवा शिजल्यावर घट्ट होते, शिवाय गार झाल्यावर अजून घट्ट होते, त्यामुळे त्या अंदाजानेच दूध घालायचं. आता दुधाला एक उकळी येऊ देऊया. तर इथे दुधाला छान उकळी आलेली आहे. रवाही अगदी पटकन शिजतो. या खिरीमध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे, त्यामुळे खिरीला अजूनच खूप छान चव येते. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून हे दूध आपण पाच एक मिनिट उकळू देऊया. दूध पाच एक मिनिट उकळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता खीर बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. साखर घातल्यावर अजून थोडी खीर पातळ होईल. दोन एक मिनिट अजून उकळून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता खीर छान दाटसर झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण थोडी वेलची जायफळ पूड घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दहा मिनिटाच्या आत एखादा गोड पदार्थ करायचा असेल, अचानक पाहुणे आले, काय करावं सुचत नसेल तर ही खीर तुम्ही नक्की करू शकता. एखाद वेळेला पटकन काहीतरी गोड खायची इच्छा झाली तरीही खीर तुम्ही नक्की करू शकता. करायला अगदी सोपी आहे. ही खीर तुम्ही गरम किंवा गार कशीही खाऊ शकता. गार करून खाल्ली तर अधिक छान लागते. तर तुम्ही बघू शकता खीर मस्त दाटसर झालेली आहे. मी आज दाखवलेले दोन पदार्थ म्हणजे रव्याची वडी आणि ही रव्याची खीर, यापैकी कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.